Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
अंबरनाथमध्ये बबलू खान हे मनसेचे पदाधिकारी असून त्यांनी मंगळवारी 7 दिवसाच्या गणपती बाप्पाच्या विसर्जनात सहभागी होत गणेश मूर्तीचं विसर्जन केलं. कानसई परिसरातील माजी नगरसेवक कुणाल भोईर यांच्या पुढाकाराने अंबरनाथ पालिकेच्या वतीने उभारण्यात आलेल्या कृत्रिम विसर्जन कुंडात बबलू खान यांनी बाप्पाचं विसर्जन केलं. यावेळी आमची ईद तसा हिंदूंचा गणेशोत्सव असं म्हणत सर्वांनी जात धर्म न मानता एकमेकांच्या सणात सहभागी व्हायला हवं असं आवाहन त्यांनी केलं. तर त्यांच्या या कृतीचं माजी नगरसेवक कुणाल भोईर यांनी देखील कौतुक केलं.
माझं असं म्हणणं आहे की आपले हिंदू असो, मुसलमान असो, कोणी पण असो, पण जाती धर्म आपण न बघता इथे कुणालदादा आहे जे दरवर्षी इथे विसर्जनाचा प्रोग्राम लावतात आणि मी दरवर्षी इथे येतो. माझा मला तर जाती धर्म काय नाही म्हणून मी इथे येतो. माझी निष्ठा आहे, माझी श्रद्धा आहे म्हणून येतो मी. दोन जातीमध्ये तुम्ही द्वेष ठेवू नका. सर्व जाती धर्म एकच आहे आणि जशी दिवाळी आहे तशीच ईद आहे. आपण एकत्र जसे साजरा करतात तसेच गणपती पण आपण साजरा करतात.
मी मागील 14 वर्षापासून याच ठिकाणी कृत्रिम विसर्जन तलावाची सोय करतो. बबलू माझा जुना सहकारी आहे. तो जरी जातीने मुसलमान जरी असला तरी तो हिंदू आणि मुस्लिम हे धर्म एक मानणारा आहे. जशी त्यांची ईद असते तसा जसा आपला गणपती असतो तसे हे दोन्ही सण तो साजरे करतो. तो स्वतः गणपती बाप्पांची मूर्तीची स्थापना करतो आणि इथे दरवर्षी येऊन गणपती विसर्जन करण्याची सेवा तो करत असतो. आम्ही देखील त्यांच्यासोबत ईद साजरी करतो त्यांच्या घरी जाऊन आणि बबलूचा मी आभार व्यक्त करतो शिवसेना परिवाराच्या वतीने.